वसमत येथे ग्रामपंचायत आरक्षणाची सोडत शारदाताई दळवी व विकास माने यांच्या हस्ते कार्यक्रम संपन्न. वसमत तालुक्यातील एकशे एकोणवीस ग्रामपंचायतीचे कार्यकाळ संपत आला आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण कोण्या प्रवर्गाला असेल यासाठी वसमत येथील तहसीलदार मॅडम शारदाताई दळवी व उपविभागीय अधिकारी विकास माने साहेब यांच्या हस्ते दत्ता चौगुले सभागृह या ठिकाणी मोठ्या उत्साहात व शांततेत पार पडला. परंतु या कार्यक्रमाला शहरी भागात ग्रामीण भागातील जनतेची उपस्थिती कमी प्रमाणात होती. या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधीने तहसीलदार यांची घेतलेली प्रतिक्रिया पाहूयात. काय म्हणतात तहसीलदार? धुमाकूळ महाराष्ट्रासाठी बालाजी पांचाळ, वसमत.
वसमत तालुक्यातील एकशे एकोणीस ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचं आरक्षण सोडत जी आहे ती आज पार पडलेली आहे. तर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जे पत्र निर्गमित केलेले होते आणि या पत्रामध्ये ज्या जागा वाटप केलेल्या आहेत तर त्या जागा ज्या खालीलप्रमाणे अशा आहेत की अनुसूचित जातीसाठी ज्या एकूण जागा ज्या आहेत त्या एकोणीस आहेत, अनुसूचित जमातीसाठी एकूण जागा असणाऱ्या चार आहेत, नागरिकांचा मागास प्रवर्ग यांच्यासाठी जागा ज्या आहेत त्या बत्तीस आहेत आणि खुल्या प्रवर्गासाठी एकूण जागा चौसष्ट. अशा पद्धतीने एकूण एकशे एकोणीस ग्रामपंचायती ज्या आहेत त्यांचं सरपंच पदाचं आरक्षण जे आहे ते आज आपण इथे सोडत जी आहे ती पार पडलेली आहे.
ठीक.
एवढंच होतं.
ठीक आहे.
तर न्यूजपेपरना या संदर्भाने सोडत आहे तर त्या संदर्भाने प्रसिद्धी दिलेली होती. पेपरमध्ये न्यूज पण आलेली आहे.
अच्छा.
गाववाला असेल, लोकमत असेल, या पेपरना आपण या संदर्भाने जाहिरात जी आहे ती दिलेली होती. त्याचबरोबर प्रत्येक गावातले ग्रामसेवक असतील, माझे तलाठी असतील, यांच्यामार्फत देखील आपण या सरपंच पदाच्या आरक्षणासाठी प्रसिद्धी गावागावामध्ये दिलेली होती.
हं.
तरी देखील आज नागरिक जे आहेत तर ते कमी स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. त्यांचा प्रतिसाद जो आहे तो कमी आहे.
हं. तर याच्यावर अ, काही जर अ, हरकती आल्या तर क- कोणाकडे दाखल दाखल करायचं?
हां, हो, जर याच्यामध्ये खरं तर हरकती ज्या आहेत तर त्या एकतर मुळात आमच्या लेवलवर आम्ही ज्या आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
हां.
मात्र या संदर्भाने जर त्यांना वाटत असेल की आपण अपील करावं तर ते उपजिल्हाधिकारी सामान्य यांच्याकडे यांनी अपील करावं.
हां. ठीक.
हो,
डिटेल्स पाहण्यासाठी मॅडम काय यादी वगैरे कुठे मिळेल?
आपण प्रेसमध्ये प्रसिद्ध करून देऊ. एक तासाभरामध्ये आपण डिटेल्स जे आहेत, जी सोडत झालेली आहे त्या सोडते संदर्भाने डिटेल्स जे आहेत तर ते आपण प्रेसमध्ये देऊ.
ठीक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.